नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आजपासून I P L स्पर्धेला सुरुवात होत आहे. भारत पाकिस्तान यांच्यातील तणावामुळे रखडलेली I P L स्पर्धा पुन्हा एकदा सुरू होत आहे. के के आर विरुद्ध बंगलोर यांच्यातील सामन्याने स्पर्धेला सुरुवात होत आहे. तर आज आपण मुंबई इंडियन्सचे उर्वरित सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मुंबई इंडियन्सने आतापर्यंत बारा सामने खेळले असून त्यापैकी सात सामन्यात विजय मिळवला आहे. पाच सामन्यात पलटणचा पराभव झाला आहे. चौदा गुणांसह ते पॉइंट्स टेबलमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. मुंबईला प्ले ऑफमध्ये जाण्यासाठी उर्वरित दोन सामन्यांमध्ये किमान एक विजय आवश्यक आहे. मुंबई इंडियन्सचा स्पर्धेतील तेरावा सामना एकवीस मेला दिल्ली कॅपिटल विरुद्ध वानखेडे स्टेडियमवर खेळवला जाणार आहे, तर चौदावा सामना पंजाब किंग्स विरुद्ध सव्वीस मेला खेळवला जाणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते मुंबई इंडियन्स प्ले ऑफ गाठेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.